मी आज तुमच्यासाठी माझ्या वडिलांनी सांगितलेला एक खराखुरा किस्सा सादर करत आहे. भूत, प्रेत, आत्मा, वाईट शक्ती या सर्व गोष्टी असतात किंवा नसतात हा मोठा वादाचा मुद्दा आहे. काही विश्वास ठेवणारे सापडतात तर काही मनाचे भास, अंधश्रद्धा वगैरे म्हणतात. पण म्हणतात ना, किस्मत खराब हो तो ऊंट पर भी कुत्ता काट लेता है. हे तसंच आहे. आपले ग्रह वाईट असतील आणि वाईट वेळी, वाईट ठिकाणी, वाईट शक्तींच्या कचाट्यात आपण चांगल्या प्रकारे फसतो. मग आपल्या बुद्धीला न पटणाऱ्या आकलनापलीकडच्या अविश्वसनीय गोष्टी घडतात. तसंच काहीच घडलं शांताराम पडोळे आणि मनोहर मने या तिशीतल्या तरुणांच्या सोबत. दोघेही रेल्वेमध्ये काम करणारे परस्परांचे सहकर्मी होते. सोबतच हुशार आणि एकमेकांचे चांगले मित्र होते. साधारणतः ऐंशीच्या दशकातील गोष्ट. दोन्ही मित्रांची बदली रोह्याला झाली. मित्रांची साथ आणि कुठेतरी नवीन ठिकाणी राहायला मिळणार म्हणून दोघेही मनोमन आनंदी होते आणि थोडीशी बढतीही भेटली होती, त्यामुळे त्यांचा आनंदच वेगळा होता. पण घड्याळाच्या काट्याप्रमाणे कसे जुळून येणार आणि ह्या घड्याळात सारखेच कसे बारा वाजणार ह्याची तीळ मात्र कल्पनाही त्या दोघांना नव्हती. मोठा प्रवासाचा टप्पा पार करून ते दोघे साधारणतः रणरणत्या उन्हात तीन ते चारच्या दरम्यान रोह्याला पोहोचले. स्थानकावर सर्वत्र अगदी भकास वातावरण होतं. एकदम स्मशान शांतता पसरली होती. दूर दूरपर्यंत चिटपाखरूही नजरेस पडत नव्हतं. तरीही शांताराम आणि मनोहरने एकदाच एक पोहोचलो म्हणून सुटकेचा निश्वास सोडला. थोडं वेडंवाकडं होऊन प्रवासात आकडलेलं अंग मोकळं केलं. ऑफिस क्वार्टर्स थोडं लांब असल्यामुळे त्यांनी ऑफिसजवळ राहण्याची सोय पाहायचं ठरवलं. स्थानकावर एका कोपऱ्यात एक मळकट कळकट रसवंती दिसली. खोली शोधायची घाई असली तरी उन्हामुळे घशाला कोरड पडली होतीच आणि माहिती मिळवल्याशिवाय निघणार तरी कुठे. झपझप पावले उचलत शांताराम आणि मनोहर रसवंतीजवळ पोहोचले. ठेवलेल्या बाकावर बसले.
साधारणतः साठी सत्तरीतला म्हातारा असेल. ह्यांनी बोलण्यापूर्वीच त्याने दोन उसाच्या रसाचे ग्लास आणून ठेवले आणि काहीच न बोलता आपल्या कामाला लागला. रसाचे दोन घोट पीत मनोहरने इकडतिकडच्या गप्पा मारता मारता त्या बाबांनाही कसे चर्चेत सामील करून घेतलं हे त्या बाबालाही कळलं नाही. पण काम झालं होतं. जागेची माहिती मिळाली होती. तीही ऑफिसच्या जवळ स्टॉपपासून एक ते दीड मैलावर होती. गावात पोलीस पाटलांचा वाडा होता. तिथे राहायची सोय होणार होती. दोघेही निघाले. तडक जाऊन पोलीस पाटलाला भेटले. त्यानेही स्वखुशीने त्यांना तिथे राहण्याची परवानगी दिली आणि लागलीच त्यांच्यासोबत त्यांची वाड्यावर सोय करून देण्यासाठी निघाला. संध्याकाळ होत आली होती, पण तरी देखील स्थानक आणि गाव ह्यांच्या वातावरणातील फरक प्रकर्षाने जाणवत होता. पाटलाचा वाडा अगदी भव्य दिव्य लाकडी चिरेबंदीत बांधला होता. काहीसा जुनाट पण राजेशाही थाटात उभा असल्यासारखा. गाव वस्तीच्या थोडा अलीकडेच पुढे भव्य अंगण, पटांगणच म्हणावं, मळ्यात वसला होता. शांताराम आणि मनोहर जाम थकले होते आणि भूकही सपाटून लागली होती. पोलीस पाटलांनी जवळ राहणाऱ्या गड्याला बोलवले. त्यांची सोय करावयास सांगून पाटलांनी निरोप घेतला. गड्याने मनोहर आणि शांतारामला रूम दाखवल्या, वाड्याचा परिचय करून दिला आणि जेवणाचीही विचारपूस केली. पण दिवसभराच्या दगदग आणि प्रवासामुळे त्यांना कसलीच इच्छा नव्हती. शिवाय शिदोरी देखील हाताशी होती. कधी एकदाचे दोन घास घेऊन पाठ टेकवतो असे त्यांना झाले होते. गड्याला नकारार्थी इशारा करून निरोप दिला. बाकी पाटलांचा वाडा म्हणजे भव्य दिव्य वैभवाचं प्रतीक, अतिसुरेख कोरीव काम असलेला. दोघेही हौदावर तोंड धुवून थोडे फ्रेश झाले आणि शिदोरी सोडली. थंड गरम जसे तसे दोन घास गिळले. दोघेही झोपण्यास तयार झाले. झोपण्याची व्यवस्था वरच्या माळ्यावर होती. वर मोठी खोली होती. मोठ्या मोठ्या खिडक्या होत्या आणि त्यांच्यावर काही फोटो लावले होते.
जमिनीवर अंग टाकून दोघेही अंथरुणावर पडले. लवकरच त्यांचा डोळा लागला. दोघेही गाढ झोपी गेले. साधारणतः मध्यरात्र झाली असावी. शांतारामला लघुशंकेला जायचे होते. त्याने डोळे उघडले तर किर्र काळोख होता. एक भयान शांतता होती. त्याने मनोहरला उठवलं, पण दोघांचीही खाली जाऊन मोकळं व्हायची हिंमत काही होत नव्हती. शेवटी त्यांची नजर खिडकीत गेली. शब्दही न पुटपुटता दोघांच्या मनात एकच विचार आला. शांतारामने खिडकी उघडली आणि इथेच सगळं चुकलं. खिडकीतून शांतारामने कामगिरी बजावली. खिडकीची दोन्ही कवाडं ओढून घेतली आणि जमिनीला पाठ लावतो न लावतो तोच खिडकीची कवाडे धडाधड परस्परांवर आदळू लागली. सोसाट्याचा वारा सुटला आणि धाडकन खिडकीची तावदाने उघडली गेली. दोघेही खडबडून जागे झाले. काळीज धस्स झालं. त्या उघड्या खिडकीतून धूर आत येऊ लागला आणि हळूहळू त्या धुराचे एका आकृतीमध्ये रूपांतर होत गेले. दोघेही उघड्या डोळ्यांनी पाहत होते. अक्षरशः काळीज हातात येते की काय असं झालं होतं. ती आकृती आता पूर्णपणे तयार झाली होती. एखाद्या मुस्लिम मौलवीसारखी ती आकृती दिसत होती. एखाद्या मुस्लिम पीर किंवा मौलवीसारखी ती आकृती दिसत होती. लालबुंद डोळे वटारून रागाने ह्यांच्याकडे ती पाहत होती. ह्यांची तर भीतीने चाळणच उडाली. म्हणतात ना, आगे से गेली और पीछे से पीली व्हायची वेळ आली होती. आकृती स्पष्ट होत होती आणि ह्यांच्याकडे द्वेषाने पाहत होती. सर्व संपल्यासारखं त्या दोघांची दातखिळीच बसली. पण दोघांची पूर्वपुण्याई म्हणा किंवा त्या वाड्यातील दैवी शक्ती म्हणा, वरच टांगलेल्या फोटोपैकी एका फोटोतून एक सफेद वस्त्र परिधान केलेली स्त्री, कदाचित देवी असावी, ती बाहेर आली. आकृती अजूनही दोघांच्याकडे द्वेषाने खाऊ की गिळू या आविर्भावाने पाहत होती. हे दोघे तसेच भीतीने चळाचळ कापत होते आणि ती स्त्री हात जोडून त्या मौलवीला काहीतरी विनंती केल्यासारखी इशारा करत होती. त्या दोघांमध्ये काहीतरी संभाषण चालू होते.
थोड्याच वेळात त्या स्त्रीकडे पाहत आणि त्या दोघांकडे रागारागाने पाहत ती आकृती हळूहळू खिडकीतून जाऊन पार नाहीशी झाली. क्षणभरापूर्वीचं वादळ आता शांत झालं होतं. ती स्त्रीही जणू ह्याला आश्वस्त करून पुन्हा फोटोत स्तब्ध झाली होती. ह्यांची मात्र जाम टरकली होती. पूर्ण जन्माची अद्दल घडली होती यांना. दुसऱ्या दिवशी हा प्रकार पाटलांच्या कानावर गेला. थोडीशी चौकशी केल्यानंतर लक्षात आलं की वाड्याच्या मागं बरोबर खिडकीच्या खाली एका पिऱ्याची कबर होती आणि नकळत शांतारामने त्यावर लघुशंका केली होती, म्हणूनच हा प्रकार घडला होता. त्या दिवसानंतर मात्र शांताराम आणि मनोहर हे दोघेही अगदी सावधपणे त्या वाड्यामध्ये राहू लागले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.